नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी शंकर चव्हाण सर Amravati वरून परत एकदा तुमचं स्वागत करतो आपल्या चॅनलवर. विद्यार्थी मित्रांनो, मागच्या वर्षी जी अठरा हजार समथिंग भरती झाली होती, या भरतीमध्ये ज्या ज्या मुलांची नियुक्ती झालेली आहे, काहींची ट्रेनिंग पण झालेली आहे, समजा काहींचं मागच्या आठवड्यात झाली, तर अशा विद्यार्थी मित्रांनो चौसष्ट लोकांची नियुक्ती ही रद्द करण्यात आलेली आहे. आणि आणि या चौसष्ट लोकांच्या जागी जे लोक वेटिंगवर होते मागच्या वर्षी, या मुलांना आता बोलवण्यात येत आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी. तर विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या ग्रुपमध्ये किंवा तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये जे मुंबई पोलीस भरतीला मागच्या वर्षी वेटिंग होते, अशा मित्रांना तुम्ही हा मॅसेज पोहोचवा. सहा सप्टेंबरपर्यंत त्यांना मुंबईला जाऊन डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन परत करायचं आहे, कारण की चौसष्ट लोकांची नियुक्ती जी झाली होती त्यांची नियुक्ती परत रद्द करण्यात आली आहे. त्याच्यामुळं तुम्हाला वेटिंग तिथचे चौसष्ट लोकांची वेटिंग खुललेली आहे. आणि परत मुंबईला तुम्हाला तसंही माहीत असेल का मुंबई हा असा एकमेव जिल्हा आहे किंवा नागपूरला पण, आणि पण खास करून मुंबई, की मुंबईला चार ते पाच वर्षापर्यंत वेटिंग वर जे मुलं असतात त्यांना बोलवण्यात येत असते, म्हणजे वेटिंग खुलत असते. त्यामुळं सध्या चौसष्ट मुलांची वेटिंग खुललेली आहे. तर तुम्ही हा मॅसेज आपल्या मित्रांना पोहोचवा, कारण सहा तारखेला कधीकधी पोळा, आता पोळा असल्यामुळं मी गावात आलो आहे, पण ही माहिती जशी मला मिळाली एका विद्यार्थ्याकडून आपल्या, तसेच मी इथूनच जिथं आहे तिथून तुम्हाला तुमच्यापर्यंत हा मॅसेज देण्याचा प्रयत्न करत आहे. तुम्हीसुद्धा तुमच्या मित्रांना तुमच्याकडे असणाऱ्या ग्रुपवर या व्हिडिओची लिंक शेअर करा, त्यांच्यापर्यंत मॅसेज पोहोचवा. चौसष्ट मुलं जे आहे सर्वसाधारणमधले आहे, एस एस टीमध्ये आहे, ओ बी सी कास्टमध्ये आहे, तर अशा बाकीच्याही कास्टच्या आता वेटिंग लिस्ट उघडणार आहे. आणि या चौसष्ट मुलांना सहा तारखेपर्यंत तिथं आपले डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी परत जायचं आहे. पोलीस भरतीच्या वेळेस तुम्ही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केलेले असाल, परंतु परत तुम्हाला एक वेळा आणखी डॉक्युमेंट पडताळणीसाठी तिथं बोलवलं आहे. त्यामुळं ओरिजिनल सर्व झेरॉक्ससहित ओरिजिनल डॉक्युमेंट घेऊन तुम्हाला जायचं आहे. तुमचा मेल चेक कराल, जे जे लोकं मागच्या वर्षी वेटिंग होते. तर बाकीचं अपडेटसाठी तुम्ही जुळून राहा, या चॅनलला सबस्क्राईब करा. जशी बाकीच्या जिल्ह्याचे पण अपडेट येतील तसं मी तुम्हाला लगेच सांगण्याचा प्रयत्न करेल. आपल्या मित्रांना व्हिडिओची लिंक शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला. Thank you, धन्यवाद. अमूल्य वेळ दिल्याबद्दल धन्यवाद. परत एकदा पोळ्याच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि मी गावी आलेलो आहे, परंतु ही माहिती म महत्त्वाची अपडेट होती म्हणून तुमच्यापर्यंत मी शेअर करत आहे. आणि हा माझा गाव आहे. तर मित्रांनो, असा माझा लहानसा गाव आहे. चांगले आपुलकीने लोक राहतात. Amravati वरून चौदा किलोमीटरवर आहे.